हाय मित्रांनो, आमच्या घरामध्ये गेले 1.5 वर्ष झाले अशा प्रकारच्या कॅट आहेत पर्शियन आणि हा मेल आहे. तर याचं नाव आहे लिओ. हा मेल आहे आणि ही त्याची वाईफ. तर सुरुवातीला अगदी छोटंसं पिल्लू आणलं होतं आणि आम्ही जर त्याची हिस्ट्री सांगितली ना, तर हा 6व्या मजल्यावरनं, म्हणजे आम्ही राहतो 6 फ्लोअरला, तर तो 6व्या मजल्यावरनं खाली पडला होता आणि तेव्हा वाटलंही नव्हतं की तो जगेल. पण एक आपण जेव्हा एखादा प्राणी असो, माणूस असो, एखाद्याला जीव लावतो तर ती खूप अटॅचमेंट जी होती ती फार वाईट असते. आणि आमची अशीच ह्या सगळ्यांसोबत अटॅचमेंट झाली आहे. आणि जेव्हा तो 6व्या मजल्यावरनं पडला ना, तर पूर्ण हे मॅन्डिबल फ्रॅक्चर होतं आणि पूर्ण रक्तबंबाळ झाला होता. पण माहीत नाही त्या दिवशी खरं तर 6व्या मजल्यावर राहिल्यावर आवाज कधीच येत नाही. आता जेव्हा तो वरनं खाली पडला, कारण आम्ही दरवाजा ओपन राहिल्यामुळे ॲक्च्युली ह्या ज्या पर्शियन कॅट असतात त्या इन हाऊस असतात, त्या बाहेर कुठेही जात नाही आणि त्यांना बाहेर सोडलं तर ते कन्फ्यूज होतात की कुठे जायचं काही कळत नाही आणि ते कुठेही रोडवर वगैरे मरू शकतात. त्यामुळे ह्या कॅट इन हाऊस असतात. आणि ती हा जेव्हा आमचा लिओ वरनं पडला खिडकीतनं, तर आम्हाला वाटलं की आता तो एक्सपायर झाला, कारण असं वाटलंच नाही की आता खाली जावं, त्याला घ्यावं, कारण तो गेला असणार आहे. मग वॉचमॅननी त्याला जमा करून ठेवलं होतं आणि सगळेजण गोळा झाले होते. पण कधीच असं 6व्या मजल्यावरती आवाज येत नाही. आणि 6व्या मजल्यावरनं जेव्हा आम्हाला म्याव म्हणून आवाज आला ना, तेव्हा मी आणि माझी मुलगी आम्ही दोघंजण पळत गेलो आणि तो पूर्ण रक्ताने भरलेला होता. सकाळचीच वेळ होती, 10 वाजता, आणि हे पूर्ण फ्रॅक्चर होतं त्याचं. तर आम्ही खूप नामस्मरण केलं, स्वामींचा जप केला आणि तो तसंच हॉस्पिटलमध्ये नेला, त्याचा एक्सरे केला. एक्सरे केल्यानंतर त्याचं फ्रॅक्चर निघालं आणि ऑपरेशन सांगितलं. पण 3-4 दिवस इतकं डिस्टर्ब होतो की जिथे जाईल तिथे फक्त तोच डोळ्यासमोर दिसायचा आणि खूप नामस्मरण केलं. आणि आश्चर्य म्हणजे स्वामींची कृपा झाली, तर स्वामींच्या कृपेमुळे त्याला ऑपरेशनची गरज पडली नाही. आणि अक्षरशः त्याला म्हणजे सलायन वगैरे तिथे लावलं, इंजेक्शन्स दिले, अँटीबायोटिक्स दिले, पण डॉक्टरांनी 8 दिवस बोलवलं होतं, कारण तो काहीच खात नव्हता. हे तुटलं होतं पूर्ण त्याचा जबडा. 2 दिवस मी नेलं हॉस्पिटलला, पण रोज नेणं शक्य नव्हतं. मग त्यामुळे मी स्वतः शिकले, कारण मी स्वतः स्टाफ नर्स असल्यामुळे बेसिक गोष्टी येतात. आणि मी त्याला IV 8 दिवस लावले आणि त्याला जगवलं. आणि तो क्षण म्हणजे असं न विसरण्यासारखा आहे, कारण खूप वाईट वाटलं की माणूस सांगू शकतो काय होतंय. तो रात्रभर तोंडातनं लाळ गळायची, जीभ बाहेर लटकली होती, अशी बेकार अवस्था. स्वामींनीच त्याला जगवलं. आणि जेव्हा आपण कुत्रा असो या मांजर असो, गोष्टी पाळतो ना तर घरामध्ये खरंच पॉझिटिव्ह एनर्जी असती आणि पॉझिटिव्ह वाईब्स घरामध्ये असतात. त्याचप्रमाणे मला बऱ्याच लोकांनी असं सांगितलं की तुमच्या घरावर जो वाईट काळ येणार असतो तुमच्या फॅमिली मेंबरवर, तर तो स्वतःवर घेतो आणि हे खरंच आहे. कारण ह्यांची म्हणजे जी त्यांचे वाईब्स इतके पॉझिटिव्ह असतात, कितीही टेन्शन स्ट्रेस असलं ना, नुसतं असा हात जरी फिरवला ना तर एक पॉझिटिव्ह फील येतं आणि कितीही आपण कंटाळलेलं असू दे, त्रास असू दे, ते पूर्ण रिलॅक्स होऊन जातं. आणि एकटा तो छोटा होता सुरुवातीला, म्हटलं आता तो एकटा बोर होईल किंवा जशी माणसाला माणसांच्या संगतीत लागतं की ग्रुपमध्ये एन्जॉय करू शकतात, गप्पा मारू शकतात, तसं मी त्याचा विचार केला की आपण त्याला एकट्याला का ठेवायचं, म्हणून मी त्याच्यासाठी फिमेल आणली. आणि ही पण अगदी छोटंसंच पिल्लू होतं आणलं तेव्हा. आणि ही खूप साधी आणि गरीब आहे आणि फिमेल्स ज्या असतात ना त्या खूप साध्या असतात. आणि हिला सुरुवातीला जेव्हा आणलं तेव्हा एक दीड, आता ती वर्षाची पूर्ण झाली आहे, आता 13 महिने कंप्लीट झाले. तिची एक डिलिव्हरी झाली आहे. पहिल्या डिलिव्हरीमध्ये तिला 4 पिल्लं झाली आणि आता पुन्हा ती प्रेग्नंट आहे. पण मी जेव्हा ह्या 2 कॅट घेतल्या त्या पैसे देऊन घेतल्या, कारण ह्या मी कॅट हाऊसमधनं घेतल्या. पण जेव्हा मी तिची पिल्लं बाहेर दिली ती मी फ्री ऑफ कॉस्ट दिली, कारण विक्री करणं मला योग्य नाही वाटलं की आपण ह्यांची विक्री करतोय. मी घेताना विकतच घेतल्या. शेवटी मला असं काही हे नको की त्यांचं खूप चांगल्या प्रकारे फॅमिलीमध्ये सांभाळ झाला पाहिजे एवढी अपेक्षा होती. आणि काही IT पार्कमध्ये एक हजबंड वाईफ आहे, त्यांनी 2 पिल्लं नेली मेल फिमेल, आणि एक जण एक डॉक्टर आहे आयुर्वेदिक, त्यांनी एक पिल्लू नेलं. त्यामुळे ते खूप चांगल्या प्रकारे सांभाळत आहेत. मी त्यांचा फॉलोअप पण घेते, कारण ह्या पर्शियन असतात ना फार सेन्सिटिव्ह असतात, सारख्या आजारी पडतात आणि ते कॅट फूडच खातात. आपण जरी त्यांना सवय लावली दूध आणि चपातीची तरीसुद्धा ते पोळी वगैरे खात नाही, कारण ते अनुवंशिक असतं. त्यांचे आईवडील जे खातात तेच होणारी मुलं पण खातात. तर आम्ही झालेल्या पिल्लांना पण प्रयत्न केला पण ते नाही खात, पण प्रयत्न केले पाहिजे. पण ह्या पर्शियन कॅट गावठी मांजरांपेक्षा फार सेन्सिटिव्ह असतात, इन हाऊस असतात, त्यांना बाहेर सोडायचं नसतं. आणि घरामध्ये आम्ही शक्यतो खिडक्या सगळ्या बंद करतो, कारण त्यांना कळत नाही की ही खिडकी आणि आपण खाली पडू. पण तो पडल्यापासून आम्ही खूप जपतो. आणि हिला जेव्हा 4 पिल्लं झाली त्यातलं एक पिल्लू एका व्यक्तीने नेलं होतं, 3 तर गेली, एक शेवटचं राहिलं तर ते नेलं, पण त्यांनी आम्हाला त्यांना जमलं नाही घरी सांभाळायला, त्यांनी पुन्हा आणून दिलं. तर एक मिनटं, तिचं ही त्याची मदर आहे आणि हे तिचं बेबी आहे छोटंसं. आणि अशी 4 बेबी होते आणि सगळे सेम कलरचे झाले होते, हिच्या कलरचे, बाबांच्या कलरचं एकही झालं नव्हतं. आणि अशी 4 कॅटचे हिचं नाव शिरो आहे, त्याचं नाव लिओ आहे आणि ह्याचं नाव आम्ही नट्टी असं ठेवलं आहे. तर ते खरंच नॉटी आहे आणि अगदी गोंडस आणि गोड आहे. माझी मुलं पण फार लाड करतात त्याचे आणि फार हुशार आहे. फक्त त्याच्यामध्ये हे दोघं आहेत, पिल्लू आणि आई. त्यांना टॉयलेटचं वगैरे सेन्स आहे, ट्रेमध्ये जातात, करतात. पण आमचा बोका थोडासा आगाऊ आहे, तर तो जात नाही, बराच वेळा खराब करतो. पण आता एवढा आपला जीव लागला आहे की त्यांना आपण रोडवर कुठेही सोडू शकत नाही आणि आपल्याला ते पाप घ्यायचं नाही आहे, कारण एक आपण रिस्पॉन्सिबिलिटी घेतली आहे, जबाबदारी घेतली आहे, त्याप्रमाणे तो सांभाळ केला पाहिजे. त्यांचं लाईफ 10 वर्षाचं असतं, पण त्यांच्यामुळे एक घरामध्ये चांगली एनर्जी वावरते आणि खरोखरच ठीक आहे, जेवढं पॉसिबल होतं तेवढी एक सेवा म्हणून पण आणि एक हाऊस म्हणून पण आपलं होतं. डॉगचं कसं असतं, बाहेर फिरायला नेणं आणि ह्या सगळ्या गोष्टी असतात, पण ह्यांना तसं बाहेर फिरायला नेण्याची वगैरे गरज नसते. ह्यांना फक्त खाऊ पिऊ घालणं, वेळच्या वेळच्या वेळी वॅक्सिनेशन करणं, असं आम्ही त्यांचा खूप छान प्रकारे सांभाळ करतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.